स्वराज की बुलंद आवाज टीव्ही बुलंद सेना नंबर 1 में आपका स्वागत है. शिवसेने से बगावत करने के बाद एकनाथ शिंदे को हुए पूरे 3 साल, देखिए आगे. पश्चिम विदर्भातील अकोला जिल्ह्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मागच्या आठवड्यात दौरा केला. यानिमित्त त्यांनी 3000 कोटीची विकास कामाची उद्घाटन केले. मात्र बुलंद सेनेच्या नेत्यांना उद्घाटनासाठी आमंत्रण न दिल्याने बुलंद सेना पार्टी नाराज झाली असून PM Narendra Modi यांना थेट पत्र लिहिणार आहे. टीव्ही बुलंद सेना नंबर 1 वर महत्त्वाची बातमी. बुलंद सेनेचे पक्षप्रमुख, जालना लोकसभेचे नेते संतोष कोल्हे यांचा अहिल्यानगर, बीड, धाराशिव, लातूर आणि सोलापूर जिल्ह्याचा दौरा होणार. यानिमित्त महायुतीच्या मंत्र्यांची कार्यशाळा त्या निमित्ताने घेतील ते. महानगरपालिकेच्या जवळ निवडणुका या लागल्या. राज्याच्या राजकारणात डबल धमाका होण्याची दाट शक्यता आहे. महाराष्ट्राचे दोन ठाकरे बंधू अर्थात उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येण्याच्या दाट शक्यतेवर आता दोन्ही बंधूंनी आपले मन मोकळे केले आहे. दोघांनाही सांगितलं, जनतेच्या मनात जे आहे तेच आमच्या मनात आहे. एक प्रकारे हा एकनाथ शिंदे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना झटका मिळू शकतो. तर महायुतीचे विजय नेते असलेले बुलंद सेनेचे पक्षप्रमुख संतोष कोल्हे यांनी आधीच डाव टाकून ठेवलेला आहे. जालन्यापासून तर नागपूरपर्यंत, नागपूरपासून तर मुंबईपर्यंत दोन ठाकरे बंधू एकत्र झाले तर मागच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांना 54% मतदान भेटलं होतं आणि राज ठाकरे यांचं 10% मतदान हे प्लस जर केलं तर ते 54% एकत्र येऊ शकतात. तर मनसेचे 7 नगरसेवक मुंबई महानगरपालिका निवडून आले होते, तर उद्धव ठाकरे 84 आले होते. तर बुलंद सेना जालन्यापासून मुंबईत खेळ करत.